नमस्कार काव्य रसिक हो, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या शिवारात. रसिक हो, माणसाला आपल्या गावचा, आपल्या मातीचा खूप खूप अभिमान असतो आणि तो असावाही, कारण त्या मातीशी त्याचं इतकं घट्ट नातं जोडलेलं असतं की यदाकदाचित त्याला कुठे बाहेर जाणं झालं तर तिथं अवघडल्यासारखं वाटतं, परकं वाटायला लागतं. चला तर रसिको, ऐकू एक रचना, गाव माझं खेडं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. गावाकडं हाय माझं लय मोठं घर, शहरातलं घर जणू खुराडं बरं. भल्या पाटे कोंबडा आमचा आरवतो बाई, दारी ऊन आली तरी इथं गजर होत नाही. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. पट्टापट्टा चालायची हाय मला सवय, लिफ्टमध्ये अडकायचं वाटतं मला भय. चाकरमान्यांची चाले इथं घड्याळावरती कामं, घराबाहेर पडताच मोजावे लागते दामं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. धुनी भांडी स्वयंपाक पाणी इकडे गुरे पण वळायची, पोळी भाजी भांडी कुंडी तिकडे दिवसभर खेळायची. इकडे चार चौघी रोजच्याला ओट्यावरती भेटतात, मनातलं कमी जास्त एकमेकींना वाटतात. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. रात्रंदिवस तिकडं बाई कुलपा आड बसायचं, झालंच तर कधीतरी फोनवरती दिसायचं. संध्याकाळी झोपण्याचं वेळापत्रकच नसतं, मध्यरात्र झाली तरी अख्खं शहर जागच असतं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं.
इकडे झाडावरती पाखरांची किलबिलाट भारी, तिकडे रस्त्यावरच्या गाड्यांची वाढे रहदारी. ऐसपैस सारं कसं वाटतं मोकळं ढाकळं, नदी नालं सुद्धा तिकडं बांधूनच टाकलं. गाव माझं हाय बाय साधं सुद्ध खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. गाव माझं हाय बाय साधं सुधं खेडं, शहरात राहायचं पडतं मला कोडं. धन्यवाद. माझं हे गीत आपल्याला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.